भारतीय जनता पार्टीने संघटनांच्या दृष्टीने गणेश सत्रे यांचे भारतीय जनता पार्टीसाठी असलेले योगदान व नेतृत्व, संघटन कौशल्य लक्षात घेऊन भाजप प्रदेशाध्यक्ष व महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे व प्रभारी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या सूचनेनुसार माण-खटाव विधानसभा मतदारसंघातील दहिवडी मंडलाध्यक्षपदी गणेश किसन सत्रे यांची पुन्हा एकदा निवड करण्यात आली आहे. गेल्या वर्षभरातही त्यांनी दहिवडी मंडलच्या अध्यक्षपदाची जबाबदारी पार पाडली होती. त्यांच्या कार्याची दखल घेऊन पक्षश्रेष्ठींनी त्यांना पुन्हा संघटन बांधणीसाठी निवड केली आहे. या निवडीचे पत्र राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले आहे. राज्यात सत्ता परिवर्तन करून भाजपने चांगलेच पाय रोवले आहेत. यात संघटनात्मक सूक्ष्म नियोजनही कारणीभूत ठरले. या निवडीमुळे मानखटावच्या भाजपात नवचैतन्य निर्माण झाले असून त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे.
जिल्हाध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आणि तीन नूतन मंडल अध्यक्षांना या ठिकाणी पत्र सुपूर्द केली जात आहेत. मी तिघांना विनंती करतो, आपण पुढे या. सन्मान्य प्रशांतजी गोरड, गणेशजी सत्रे आणि अनिलजी माळी, तिघांना विनंती, आपण पुढे या. आपल्याला वडू खटाव तालुका मंडल अध्यक्ष, दहिवडी मंडल अध्यक्ष आणि म्हसवड मंडल अध्यक्ष तिघांना या ठिकाणी पत्र सुपूर्द केली जात आहेत. तिघांच्या निवडीसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. जिल्हाध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी मी विनंती करणार आहे, आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं जयकुमारजी शिंदे, सुनील बापू आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये गणेशजी सत्रे यांचा सन्मान या ठिकाणी होतो. म्हसवड मंडलच्या नूतन मंडल अध्यक्षपदी एक तरुण सहकारी विराजमान झाला, त्या प्रशांत गोरडचा सन्मान आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी विनंती करणार आहे. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रशांत आपला सन्मान होतो. आपला विनंती.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू.